शपथ घेऊन सांगतो बजरंगबलीच्या प्रांगणामध्ये की तुम्हाला सोडून मतदान करणार नाही आम्ही.
नमस्कार मित्रांनो, आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण बघणार आहोत जालना लोकसभेचा राजा नेमका कोण होणार, जालन्याची खासदारकी कोणाच्या पदरात पडणार आणि कोण पुन्हा जालन्याचा किंग होणार. या सविस्तर रिपोर्टमध्ये आपण या जालन्याच्या लोकसभेचं सविस्तर गणित जाणून घेणार आहोत. कारण महाराष्ट्राची सर्वात चुरशीची लढत जिला ओळखल्या जातोय आणि सर्वात जास्त लोकांचं लक्ष वेधवणारी लोकसभा म्हणजे जालना मतदारसंघ, जालन्याची लोकसभा, जालन्याचा खासदार नेमका कोण हेच आपल्याला ह्या रिपोर्टमधून बघायचं. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला आमचे आणखीन असेच व्हिडिओ पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर आता चला आपण बघूया जालन्याचा स्पेशल रिपोर्ट. जालना जालना म्हटलं की सर्वांचं लक्ष लागतंय ते जालन्याच्या लोकसभा निवडणुकीकडे, कारण हे जालन्याची लोकसभा अनेक वर्षानुवर्ष एकाच नेत्याच्या पदरात पडत आहे, ती म्हणजे रावसाहेब पाटील दानवे. रावसाहेब पाटील दानवे यांच्या पदरात जालन्याची लोकसभा गेल्या काही वर्षापासून अस्तित्वात देखील आहे. एवढेच नाही तर गेल्या काही वर्षापासून भाजप हा पक्ष जालना लोकसभेत मोठ्या प्रमाणात विखुरला गेलेला आहे. काँग्रेसला तिथे अजूनही गेल्या 35 वर्षापासून काही मुसंडी मारता आली नाही. त्याचबरोबर शिवसेना हा ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली देखील शिवसेना असताना जालन्यात शिवसेनेचा खासदार झाला नाही. अर्जुन खोतकर यांच्याकडे भावी खासदार म्हणून पाहिलेही जात होतं आणि अनेकांना वाटतही होतं, ज्यावेळेस शिंदे गट हा शिवसेनेतून बाजूला पडला त्यावेळेस अर्जुन खोतकर ये त्यांच्या भूमिकेवर तटस्थ असताना जालन्याच्या अनेक शिवप्रेमींना वाटत होतं की जालन्याचे भावी खासदार अर्जुन खोतकर होऊ शकतात, परंतु त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातच राहायला हवं. पण तसं घडलंच नाही. झालं ते जनतेच्या विरोधात आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट सोडून अर्जुन खोतकर शिंदे गटात गेले आणि पुन्हा युतीत सामील झाले. मग या महायुतीत सामील झाल्याच्या नंतर अर्जुन खोतकर यांचा पत्ता तर कटणारच होता हे संपूर्ण जनतेला माहीत होतं, परंतु जनता ही काही आता शांत राहत नाही.
जालन्याचा खासदार बदलायचा असं जनतेला वाटतच असेल, परंतु जालन्याचा चकवा म्हणून रावसाहेब पाटील दानवे यांना ओळखलं जातं. रावसाहेब पाटील दानवे यांची जालना मतदारसंघात अनेक विकासांची कामे देखील आहेत, पण त्याचबरोबर रावसाहेब पाटील दानवे हे त्याच मतदारसंघातील असे काही तालुके, काही गावं आहे, काही भाग आहे, त्या ठिकाणी ज्यावेळेस मतदान तेव्हाच भेटीला येतात, त्याच्यानंतर येत नाही असे जालन्याची सामान्य जनता सांगून जाते. त्यामुळे जालन्याचे अनेक तेथील मतदार मंडळी सुद्धा रावसाहेब दानवे पाटील यांच्यावरती नाराज असल्याचं या राजकीय वर्तुळातून आपल्याला समोर येत आहे. रावसाहेब पाटील दानवे यांनी जालना मतदारसंघातील अर्जुन खोतकर शिंदे गटाचे नेते यांना सोबत घेतलं, म्हणजे शिवसेना सोबत घेतली, महायुतीचा भक्कम पाया रचला. त्यानंतर त्याच मतदारसंघात त्यांच्या मूळ तालुक्यात जालन्यामध्ये भोकरदन येथे त्यांचेच पुत्र संतोष दानवे आमदार देखील आहे. एकीकडे बापाचं कर्तृत्व तर दुसरीकडे मुलाचं कर्तृत्व, यामुळे जालना हा लोकसभेचा गडकिल्ला दानवेंच्या ताब्यात वर्षानुवर्ष जात आहे. हे संपूर्ण गणित जालन्याकरांना खूपच वेधून घेत आहे. हे संपूर्ण होतच असताना दुसरीकडे आता महाविकास आघाडीने देखील दंड थोपटले. गेल्या 35 ते 40 वर्षापासून काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी झुंजत आहे, परंतु त्यांच्या पदरात यश नाही. यश येत असताना अचानक काँग्रेसमध्ये फुटी पडली. विलास बापू आवताडे यांचे वडील केशवराव आवताडे आणि कल्याण काळे म्हणजेच काँग्रेसची दोन फूट पडली आणि त्यावेळेस काँग्रेसच्या फुटीनंतर दोन गटात जालन्याचं मतदान विभागलं गेलं आणि काँग्रेसला तिथे अवघ्या काठाकोपऱ्यावर पराभव देखील पत्करावा लागला. म्हणजे 2009 मध्ये डॉक्टर कल्याण काळे यांना फक्त 8,000 मतांनी पराभव पत्करावा लागला. म्हणजेच आपल्याला यातूनच दिसून येतं की रावसाहेब पाटील दानवे यांना टक्कर देण्यासाठी, यांच्यात प्रतिस्पर्धी झुंज लढण्यासाठी काँग्रेसचे चतुर व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर कल्याण काळे सक्षम असू शकतात. डॉक्टर कल्याण काळे यांना काँग्रेसचे निकटवर्गीय आणि एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातं. गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर कल्याण काळे हे काँग्रेसच्या विविध पदांवरती विराजमान देखील आहे. त्यांचे कर्तृत्व, दोन वेळेस झालेले आमदार आणि त्यांचा अनुभव, त्यांची हुशारी, त्यांचे चातुर्य यातून जालनाकरांना वाटतंय आता आपण काहीतरी परिवर्तन करू आणि डॉक्टर कल्याण काळे यांच्या पदरात यश संपादन करू आणि जालन्याला विकासाकडे नेऊ असं देखील वाटू लागलंय. परंतु दुसरीकडे दानवेंचा चकवा पुन्हा सहाव्या वेळेस चकवतो का आणि लोकसभेचा सिक्स मारतोय का हे देखील आता काँग्रेसच्या किंवा इतर मतदारांना वाटत आहे. परंतु दुसरीकडेच डॉक्टर कल्याण काळे यांच्या गाठी भेटी बघितल्या किंवा त्यांचा मतदारसंघातील काम, त्यांचे चतुर्य, त्यांचे ते घडत असलेली सेवा यातून जर आपण विचार केला तर कल्याण काळे यांना काही कमी समजता येणार नाही. अशातच मनोज पाटील जरांगे यांचा मराठा आरक्षणाचा लढा उभा राहिला, तो देखील जालन्याच्या लोकसभेचा महत्त्वाचा पॉइंट ठरत आहे. जालन्यातून लढा उभा राहिला आणि झालेला लाठीचार्ज, सत्तेत भाजपा आणि खासदार रावसाहेब पाटील दानवे, म्हणजे भाजप सत्तेत, गृहमंत्री भाजपचा आणि रावसाहेब पाटील दानवे, म्हणजे हा लढा भाजपने केला असं जनतेला वाटत आहे. मराठा समाजाच्या आया बहिणीवरती झालेला लाठीचार्ज हा मराठा समाज विसरू शकत नाही. मनोज पाटील जरांगे यांनी मराठा लढा उभा केला आणि टार्गेट केलं ते देवेंद्र fadanvis. देवेंद्र फडणवीसांनी या लढ्यावर लाठीचार्ज केला असं मराठा समाजाकडून आपल्याला ऐकायला देखील भेटलं. पण याचा परिणाम आता मराठा समाज ऐनवेळी दाखवतो की नाही हे देखील तेवढं महत्वाचं आहे. कारण जालन्यामध्ये भाजपा सत्तेत आहे, भाजपाचा खासदार आहे, भाजपा जालन्यामध्ये मोठ्या प्रमाणात विखुरली गेली आणि यात आता जालन्यातून लढा मराठ्यांचा उभा राहिला आणि तो म्हणजे भाजपा विरोधातच असंच आपल्याला म्हणता येईल की नाही. कारण भाजपचे अनेक नेते मंडळी मराठा आंदोलनाच्या विरोधात बोलली देखील. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी डायरेक्ट देवेंद्र fadanvis यांच्याशी टार्गेट केले आणि त्यांच्या नावाचा वापर केला, त्यावेळेस मराठा समाजाचेच नेते आता मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलले. मग मराठा समाज शांत कसा बसणार? असंच घडत असताना जरी मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे उमेदवार दिले नाही किंवा राजकारणात प्रत्यक्ष भूमिका निभावली नाही, परंतु अप्रत्यक्षरित्या मनोज जरांगे पाटील यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापर होऊ शकतो का? नाही झाला तरी मराठा समाज आता या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे बघून जालन्याचा खासदार नेमका कसा पाडायचा आणि कसा घडायचा हे देखील ठरू शकते का, हाच मोठा प्रश्न. आणि यातूनच उभा राहतो तो एक मोठा प्रश्न, मंगेश साबळे. मराठा आंदोलनात महत्वाची भूमिका निभावणारा मंगेश साबळे हा एक साधा आणि सिंपल सामान्य घरातला एक सरपंच आणि तो थेट लढतोय खासदारकी. का लढतोय खासदारकी, मग हाही प्रश्न. परंतु मंगेश साबळे यांचं कार्य आपण बघितलं, पूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून ते अनेक जनतेसमोर गेले. काही सरकारी अधिकारी गोरगरिबांना कामानिमित्त पैसे मागताय म्हणून त्यांच्या कार्यालयासमोर पैसे फेकले, त्यातून त्यांचा तो झालेला व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर वाऱ्याच्या झपाट्याने पसरावा तसा पसरला. त्यानंतर मंगेश साबळे यांचे ते टाकीवरती चढून झालेले आंदोलन असो, अर्धनग्न आंदोलन असो, असे विविध आंदोलनातून त्यांनी या समाजासाठी होईल ते काम केले आणि त्यांना तिथे यश मिळाले. मंगेश साबळे यांची जर ग्रामपंचायत आपण बघितली तर खरंच एखाद्या मंत्र्याला लाजवेल असा एक सामान्य सरपंच काम करतोय. एखादा मंत्री एवढे काम करू शकत नाही एवढा सरपंच काम करतोय. ते आपल्याला जर प्रत्यक्ष बघायचं असेल तर आपण त्यांच्या मतदारसंघात देखील जाऊन बघू शकतो. म्हणजेच त्यांच्या गेवराई पायगा ग्रामपंचायतमध्ये चालू असलेली कामे. त्यातूनच मराठ्यांचा लढा उभा राहिला आणि मंगेश साबळे यांनी त्यांची गाडी मराठा आरक्षणाविरोधात निषेधार्थ, त्या झालेल्या लाठीचार्जच्या निषेधार्थ स्वतःची घेतलेली फोर व्हीलर गाडी स्वतः पेटवून दिली आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या घराघरात पोहोचला आणि यातूनच संपूर्ण महाराष्ट्रातील जनता मंगेश साबळे यांना ओळखू देखील लागली. मग मंगेश साबळे यांनी नंतर गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आंदोलनाच्या विरोधात घेतलेली भूमिका आणि त्यांच्या विरोधात मंगेश साबळे यांनी थेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या गाड्या देखील फोडल्या. हा मावळा, मराठा मावळा खरंच मराठा समाजासाठी काही करू शकतो हेच मराठा समाजातील संपूर्ण जनतेने ओळखलं आणि त्यानंतर हा मराठा मावळा खरंच मराठा आरक्षणासाठी काही ना काही निर्णय घडू शकतो. त्यामुळेच मराठा समाजाकडून संपूर्ण जालन्यामधूनच मंगेश साबळे यांना पुढे देखील केलं जात आहे. जरी मनोज जरांगे पाटील म्हणत असले मी राजकारणात भूमिका घेत नाही, मी राजकारणात येत नाही, परंतु गनिमी काव्याने हा तर राजकारणाचा एक पॉइंट म्हणून मंगेश साबळे पुढे तर येत नाही ना, हाच प्रश्न. खरं तर जालन्यामध्ये लढत होते रावसाहेब पाटील दानवे आणि डॉक्टर कल्याण काळे यांची पक्षाच्या आणि राजकीय चिन्हांच्या जोरावरती आणि त्यांच्या भूमिकेवरती, परंतु दुसरीकडे लढत आहे अपक्ष मंगेश साबळे. मंगेश साबळे हे जरी अपक्ष लढत असले परंतु त्यांना सामान्य जनतेने पक्ष दिला तो म्हणजेच आम्ही तुमच्या पाठीशी आहे साबळे साहेब, तुम्ही फक्त खंबीरपणे लढा. सामान्य जनतेचं प्रेम, युवकांचा प्रतिसाद आणि होणारा तो त्यांच्यावरती मराठा समाजावरती अन्याय या संपूर्ण तालमीत मंगेश साबळे खरंच या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांना बाजूला सावरून तर आपलं डोकं वरती काढणार नाही ना, हेच पाहिलं जात आहे. मंगेश साबळे यांच्याकडे जरी पैसा नसला तरी त्यांच्या पाठीमागे अनेक जनता आहे, गोरगरीब आहे. नुसता मराठा समाज तर एकतर्फी चालणार, परंतु सामान्य जनता ही त्यांच्या कामावरती चालणार. कारण मंगेश साबळे यांनी कधीच जातीभेद केला नाही. राजकीय प्रवासात येत असताना त्यांनी संपूर्ण 18 पगड जातींना एकत्र करून लढण्याची भूमिका स्पष्ट केली आणि मंगेश साबळे देखील तसे आपल्या भूमिकेने लढणार आणि मंगेश साबळेच निवडून येणार असे जालनाकर तर सांगत आहे. परंतु जालन्याचा चकवा हा चकवा देतो की काळे हे पुन्हा वर येतात की साबळे पुन्हा या दोघांना बाजूला लोटतात, हेच आता संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे, कारण महाराष्ट्राला बघायचं 35 वर्षाचं राजकारण जालन्यातलं हे संपुष्टात येतंय की नाही भाजपचं, की आता पुन्हा सिक्स हे रावसाहेब दानवेच लोकसभेचा मारताय की कल्याण काळे त्यांची चतुराई, त्यांची हुशारी दाखवतील की पुन्हा आता मंगेश साबळे या सामान्य घराण्याला, या सामान्य माणसाला लोक निवडून देतील. म्हणजे लोकांना बघायचंय पैसा चालतोय की या ठिकाणी माणुसकी आणि कर्तृत्व की त्याचं कार्य चालतंय, हे संपूर्ण आता तेथील जनतेला बघायचंय. आणि याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रालाच आता जालन्याची लोकसभा कशी रंगेल याचं वेड लागलंय, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ घेऊन आलोय. तर तुम्हाला यातून काय वाटतंय, पुढचा जालन्याचा खासदार पुन्हा रावसाहेब दानवे होतील की डॉक्टर कल्याण काळे की तुमचा आमचा सामान्य माणूस मंगेश साबळे? नक्की कमेंट करा, नाव लिहा आणि सांगा तुमचा प्रतिसाद कोणाला असेल ते. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.